Good afternoon all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आजचा जो टॉपिक आहे फार महत्त्वाचा आहे, बालमानसशास्त्राचा अभ्यास कसा करावा, कारण कशा प्रकारे आपण अभ्यास केला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगले चांगले गुण मिळतील. तुम्ही पेपर 1 भरत असणार तरीसुद्धा तुम्हाला बालमानसशास्त्र आहे किंवा पेपर 2 भरणार तरी तुम्हाला बालमानसशास्त्र याचा अभ्यास करावाच लागेल, कारण 30 तुम्हाला क्वेश्चन्स येतील आणि 30 त्याच्यासाठी गुण आहेत. ओके, तर त्यासाठी तुम्हाला बालमानसशास्त्राचा अभ्यास कशा प्रकारे करायचा तर हे या व्हिडिओतून जाणणार आहोत. त्याआधी तुम्हाला सांगते की TET batch जी आहे आपल्याकडे ती तुम्हाला 4000मध्ये मिळत आहे एक वर्षाची व्हॅलिडेट डेटसोबत, कारण अजूनही एक्झाम डेट फिक्स नाही आहे म्हणून. अंगणवाडी सुपरवायझरची सुद्धा तुम्हाला 2500मध्ये बॅच आहे, चक्क 50% डिस्काउंट दिला आहे. स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, ANM GNM batch असेल, प्रयोगशाळा असेल, DSFL असेल, मुंबई मनपा बॅच असेल, अन्न औषध प्रशासन बॅच असेल, तर ह्या बॅचेससुद्धा तुम्हाला ह्या माफक स्वरूपात दिली आहे. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये फीस काय, आपलं फीसचं स्ट्रक्चर काय आहे आणि ह्यासोबत व्हॅलिडेट एका वर्षाची व्हॅलिडेट डेट आहे. काही ठिकाणी 4 महिने 6 महिने आपण व्हॅलिडेट डेट करून दिली आहे. ओके, तुम्ही याचा लाभ घेऊ शकता किंवा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असेल की त्यांना ह्या एक्झाम द्यायचं असेल त्यांना देखील तुम्ही हे शेअर करू शकता. ओके, तसंच जर कोणाचा अभ्यास झाला असेल किंवा नोट्स हवी असेल, कसं तुमच्याकडे जर चांगले बुक्स आणि चांगले नोट्स असेल तर तुम्हाला चांगले चांगले गुण देखील मिळतात. तर आपल्याकडे नोट्स आहे जे शिक्षक पात्रता परीक्षेसाठी आहेत, सगळ्या प्रकारच्या नोट्स अवेलेबल आहे. तुम्हाला प्राईस देखील दिली आहे आणि तुम्हाला घरपोच तुम्हाला नोट्स पाठवून मिळतील, त्याचे चार्जेस लागणार नाही. फक्त नोट्सचे जी काही फी असेल तेवढी तुम्हाला पे करावी लागेल, नंतर तुम्हाला घरपोच तुम्हाला नोट्स मिळेल आहे, तुमच्या ॲड्रेसवर मिळून जाणार आहे. ओके, तर माहीत असू द्या किंवा कोणाला शेअर करा, जे कुठली 1-2 तुमच्याकडे असेल आणि काही नसतील तर यापैकी सुद्धा तुम्ही मागवू शकता, कारण अपडेट नोट्स असेल तर आपल्याला चांगले गुण मिळतात. ओके, चला आपला टॉपिक जो होता की पेपर 1 जे कोणी कॅन्डिडेट भरणार आहे ते तर गृहीत धरण्याला जाणार आहेत की पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षक म्हणून, कारण जर तुम्हाला TET 2024 द्यायची आहे तर पहिली ते आठवीसाठी TET ही अनिवार्य आहे, तुम्हाला पास करणे फार गरजेचे आहे. ओके, तर ह्यामध्ये बघा तुम्ही बालमानसशास्त्राचं तुम्हाला 30 क्वेश्चन्स मिळणार आहे आणि ते याच्यासाठी 30च गुण दिले आहेत. ओके, जर तसंच दुसऱ्या पेपरमध्ये पाहिलं तर तुम्हाला माहिती आहे दुसऱ्या पेपरमध्ये सुद्धा बालमानसशास्त्र पाहायला मिळतो आहे, 30 क्वेश्चन्स आहे आणि यासाठी 30 गुण दिले आहे. ओके, तर मग कुठलाही तुम्ही पेपर भरत असणार किंवा भरायचा असेल तर तुम्हाला हे फार गरजेचं आहे. जे कोणी B.Ed last इयरमध्ये असेल किंवा D.Ed last इयरमध्ये असेल ते सुद्धा कॅन्डिडेट हा फॉर्म भरू शकतात किंवा जे पास आउट झाले सगळेच फॉर्म भरणार आहे. तर बालमानसशास्त्राचा अभ्यास कशा प्रकारे केला पाहिजे आपण सांगणार आहोत. त्याआधी तुम्हाला 30 क्वेश्चन जर 30 मार्क्स आहे तर चांगल्यात चांगले गुण मिळवण्यासाठी हे तुमच्याकडे बुक्स असू द्या, चांगला बुक्स आहे हे.
फडके प्रकाशनचं बुक आहे किंवा मग शशिकांत अण्णा दाते सरांचं देखील चांगलं बुक आहे. पेपर 1 आणि पेपर 2साठी सांगत आहे. तसंच किंवा OO अकॅडमीची नोट्स असू द्या, जेणेकरून तुम्हाला चांगलं आणि क्वेश्चन्स तुम्हाला अपडेट मिळतील. ओके, तर तुम्हाला हे दाखवते, शशिकांत अण्णा दाते सरांचं पुस्तक आहे. असं पुस्तक मागवा, नवीनच आवृत्ती घेऊन या. बुक स्टोअरमध्ये गेल्यानंतर कुठलंही बुक उचलण्यापूर्वी ते बुक पहिले वाचा, तिथे 5 मिनटं गेले तर चालेल, हरकत नाही, पण हे व्यवस्थित बुक घेऊन या, जेणे ह्यापैकी काही पण घेतलं तर हरकत नाही. ओके, ह्यापैकी एखादी बुक असू द्या, त्याचा अभ्यास करायला लागा आणि टार्गेट ठेवा की TET 2024 तुम्हाला पासच करायची आहे. ओके, ही TET आपल्याला पासच करायची आहे, कारण की पुढची TET केव्हा होईल केव्हा नाही काही सांगता येणार नाही, कारण आता 2021 नंतर आता TET पाहायला मिळणार आहे. तर पुढच्या TETचा वेट करू नका. काहीतरी बुक्स तुमच्याकडे चांगलाच असू द्या, जेणेकरून तुम्हाला त्याचा अभ्यास कसा केला जाईल, कसं वाचलं जाईल हे समजतील गोष्टी. मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करा किंवा आपल्या यूट्यूबला फ्री लेक्चर असते, तर तुम्ही ते त्या माध्यमातून सुद्धा बघू शकता की कशा प्रकारे क्वेश्चन्स विचारले जातात किंवा सॉल्व कसं मी करून देते, जेणेकरून तुम्हाला थोडी हेल्प होईल. ओके, तर हे असू द्या तुमच्या लक्षात, हेच टार्गेट ठेवा, कारण आपण स्वतः जेव्हा टार्गेट ठेवू तेव्हाच ती पास केल्या जाते एक्झाम. ओके, तर सर्व अभ्यासाला लागलेच असणार. आपल्याला पैकीच्या पैकी जर गुण घ्यायचे असेल किंवा आपले जर तुम्ही कोर्स जॉईन केला तर तुम्हाला बाहेर कुठेही येण्याची गरज नाही आहे, घरी बसूनच तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ऑनलाईन कोर्स आहे, फक्त OO अकॅडमीचा तुम्हाला काय करायचं आहे, ॲप इन्स्टॉल करायचा आहे, त्या माध्यमातून तुम्ही कोर्स करू शकता. तसंच ऑनलाईन कोर्स आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता किंवा आपल्यासोबत टेलिग्राम ग्रुप आहे, इंस्टाग्राम ग्रुप आहे किंवा यूट्यूब चॅनलवर जर जुळले तर तुम्हाला फ्री लेक्चर्स पाहायला मिळतील सुरुवातीला, जेणेकरून तुम्हाला समजेल की शिकवण्याची पद्धत काय आहे किंवा काय, नंतर तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. ओके, कोर्सही माफक स्वरूपात आहे, फक्त 4000मध्ये तुम्हाला सर्व विषय मिळत आहे. ओके, तर हे लक्षात असू द्या, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगला होईल. ओके, तर आजचा व्हिडिओ इथेच थांबत आहे. एक छोटा व्हिडिओ घेऊन आली होती, पण बालमानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही करायला लागा, कारण की तुम्ही जर शिक्षक होणार आहे तर तुम्हाला माहीत पाहिजे की कुठल्या पद्धतीने आपण मुलांना शिकवलं पाहिजे, कोणती मूल्यमापन पद्धती, कोणत्या अध्यापन पद्धती, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या तिथे स्टडी होत असतो. ओके, कारण पहिली ते आठवीसाठी TET ही अनिवार्यच आहे. जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर पहिली ते आठवीसाठीचे तर तुम्हाला TET pass करणे अनिवार्य आहे. तर तुम्ही याला नजरअंदाज करू नका, अभ्यास करा. किंवा 1-2 मार्क्सनी राहिलं तर तिथे आपण काय करतो, पुढच्या TETचा वेट करतो आणि TET कधी घेईल आयोग काही त्यांचं सांगता येत नाही. IBPS पॅटर्ननी TET होणार आहे, तर तुम्ही सगळे स्टडीला लागून जा.
जेणेकरून आपले जे सोपे सोपे विषय आहे, हे सहज हे विषय आहेत की समजायला येतात. ह्यामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स घेतले तर काही एखाद्या सब्जेक्टमध्ये कमी मार्क्स मिळले तर ह्यामध्ये आपली भरपाई निघून जाते. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.